भारतीय जनता पक्षाच्या सोलापूर शहराच्या अल्पसंख्याक मोर्चातर्फे राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर कार्यालयात रक्तदान शिबिर संपन्न झाले. हे शिबिर पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या सक्षम नेतृत्वाखाली व अल्पसंख्याक मोर्चाचे शहराध्यक्ष जाकीरभाई सगरी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पार पडले. याप्रसंगी सरचिटणीस डी. डी. काकाजी, ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू व रामभाऊ तडवळकर, बादशाहभाई इब्राहिम सगरी, महामंत्री जिशान सय्यद, सरचिटणीस सज्जाद रजबरे, सहसरचिटणीस करीम सय्यद, सचिव आदम शेख, जाकीर डोका, उपाध्यक्ष अजीज उंडेकरी, शकील शेख, शाहरुख मणियार, ताजुद्दीन भानकरी, रिक्षा संघटनेचे अध्यक्ष जुबेर रामपुरे, अखिल नालवार, कार्यालय प्रमुख श्रीहरी मॅकल, अझरुद्दीन शेख, जुनेद तांबोळी, अझहर पठाण, मुदस्सर विजापुरे आदी मान्यवरांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जाकीर सगरी हे आमदार विजयकुमार देशमुख यांचे कट्टर समर्थक आहेत. ते नेहमी सामाजिक व विधायक कार्यात आघाडीवर असतात. त्यामुळेच ते जनतेचे सर्वात लाडके व लोकप्रिय ठरले आहेत. आमच्या रक्तदान शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाल्याची माहिती भाजप मोर्चा अल्पसंख्याकचे शहराध्यक्ष जाकीरभाई सगरी यांनी दिली.
नमस्कार, मी जाकीर सगरी, बीजेपी अल्पसंख्याक शहर अध्यक्ष. आमचे मुख्यमंत्रीचा परवा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाचे निमित्त आम्ही रक्त शिबिर ठेवलेले होतो बीजेपी कार्यालयामध्ये. अल्पसंख्याचे जास्तीत जास्त लोक सामील होऊन रक्तदान केले मुख्यमंत्रीसाठी.
सदर शिबिर यशस्वीतेसाठी सर्वांनी मोलाचे योगदान दिले.